लोणंद शहरामध्ये एकवीस जुलै रोजी श्री दत्त मंदिरामध्ये सकाळपासून धार्मिक विधी व व्रतपूजा संपन्न झाली. यानंतर दिवसभर महाप्रसादाचा कार्यक्रम सुरू असल्याने भाविकांनी त्याचा लाभ घेतला. दिवसभर दर्शनासाठी पंचक्रोशीतील स्त्रिया, पुरुष, लहान मुले भक्तिभावाने येत होती. अशा मंगलमय वातावरणामध्ये गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी झाली. पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून. प्रतिनिधी दिलीप वाघमारे, लोणंद, Maharastra News eleven.
Kumar Dhale, Narayan Dhale Datta मंदिर लोणंद येथे प्रॉपर यांचं दत्त मंदिर आहे. हे मुळात पुरातन शिवा शिवदत्त मंदिर आहे आणि आमचे पूर्वज जे होते त्यांनी ह्या शिवदत्ताची स्थापना केलेली आहे. त्यांना पूर्वदृष्टांत झालेला आहे दत्त महाराजांकडनं साक्षात. आणि हा दृष्टांताप्रमाणे त्यांनी इथे मूर्ती ही जी आहे ही आहे जयपूरवरून आणलेली आहे बैलगाडीतून खास. तर यासाठी त्यांनी ती प्रतिष्ठापना केलेली आहे आणि तिथपासून आमच्या सगळ्या ज्या काही मागच्या आणि आत्ता आम्ही ह्या तिघंच भाऊ आहोत, आम्ही आम्ही तिघं मिळून ह्या सगळ्याची आत्ता आम्ही जोपासना आणि सगळ्या गोष्टी करत आहोत. आता दरवर्षीप्रमाणे आमच्या ह्या नारायण ढाळे दत्त मंदिरामध्ये पूर्वाप्रमाणे सकाळपासून पूजा अर्चा, अभिषेक, नंतर दर अमावस्या आणि पौर्णिमेला अन्नदान आणि अभिषेक हे रीतसर व्यवस्थित केले जातात. आणि दरवर्षी होणारा दत्तजयंती महोत्सव हा फार महत्त्वाचा असतो आमच्यासाठी. आणि दत्तजयंतीमध्ये आपण तीन दिवसाचा कार्यक्रम आपण करतो, त्यामध्ये दत्तयाग, नंतर कीर्तन महोत्सव आणि नंतर आपला जन्मकाळ सगळा आणि महाप्रसाद, असं आपलं पूर्ण नियोजन सगळ्या गोष्टीचं असतं. यामध्ये आपले सर्व लोणंदमधले सर्व आमचे मित्रमंडळी आहेत, हे यांचं अनमोल खूप सहकार्य आम्हाला आत्तापर्यंत मिळालेलं आहे. आणि पूर्वजांचा आशीर्वाद आणि आत्ता आमच्या थोरा मोठ्यांचे पूर्णपणे मार्गदर्शन ह्याच्या याखाली आम्ही आजपर्यंत आम्ही सगळ्या गोष्टी आत्तापर्यंत आम्ही करत आहोत. आणि ही सर्वप्रमाणे महाराज बुद्धी देतात आम्हाला, त्याप्रमाणे आमच्या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी ह्या महाराज स्वतः करून घेत आहेत. आणि आजपर्यंत लोकांना ह्या सगळ्या गोष्टीचे उत्तमरित्या लोकांना आपल्या दत्त महाराजांचे अनुभव आलेले आहेत. आज त्यामुळं लोकांचं ह्या मंदिराशी खूप सुंदररित्या नाळ जुळलेली आहे.
यंदाच्या वर्षी गुरुपौर्णिमेनिमित्त आपण तीन दिवसाचा कार्यक्रम केला. त्याच्यामध्ये पहिल्या दिवशी आपण दत्तयाग केला, त्यानंतर काल कीर्तन आयोजित केलेलं होतं आणि आज महाराजांना गुरुपौर्णिमेनिमित्त आणि त्यानंतर महाप्रसाद सर्व नागरिकांसाठी करण्यात आलेला होता. अशा पद्धतीने हे गुरुपौर्णिमेचा उत्सव सगळ्यांच्या वतीने महाराजांच्या चरणापाशी आज आपण रुजू केलेला आहे आणि सगळ्यांची सेवा महाराज आपल्याकडनं यथाभक्ती यथाशक्ती करून घेत आहेत. ही अशीच चालू राहू दे हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. श्री गुरुदेव दत्त.
गुरुदेव गुरुदेव दत्त.